नमस्ते आम्ही सगळे हे पर्यटक श्रीनगर मध्ये आहोत आणि कालपासून का इथे आम्ही अडकलो काल जो काही हल्ला झाला त्याच्यामध्ये आम्ही पुण्यातले बारा जण जण आहोत हे नाशिकचे आहे आणि ही फॅमिली अहमदाबाद आहेत आहे असे अनेक जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के पर्यटक इथं अडकलेले आहेत कालचा हल्ला झाल्यानंतर आणि बातमी आल्यानंतर सगळे प्रचंड घाबरलेले आहेत मला प्रशासनाला एवढंच सांगायचं की कृपया इथनं विमानाची सोय तातडीने करावी आमच्या सोबत एक टुरिस्ट इथले आहेत की ज्याप्रमाणे हल्ला झाला म्हणून आम्ही सगळे भयभीत झालो पण इथल्याच टुरिस्ट लोकांनी या नाशिकच्या फॅमिलीला स्वतःच्या हे ते आहेत भैया काय भैया म्हणून आहेत हे यांचे ड्रायव्हर आहेत इथले पर्यटन टुरिस्ट पर्सन यांनी यांच्या घरी नेलं जेवायला घातलं आणि सुखरूपपणे या हॉटेलमध्ये सुरक्षितपणे आम्हाला ठेवलेलं आहे या हॉटेलमध्ये नाही म्हणलं तरी शंभर एक जण पर्यटन अडकलेले आहेत काहींच्या फ्लाईट उद्या आहेत परवा तेरवा आहेत परंतु आजच्या आजच ही सगळी मंडळी इथनं सुखरूपपणे विमानतळावरून स्वतःच्या घरी गेली पाहिजेत कारण का किती जरी सांगितलं की मिलिटरी रस्त्यावर आलेली आहे तरी कोणीही फिरण्यासाठी आता इथं तयार नाहीयेत आणि हे जे काही टूरिस्ट ऍक्टिव्ह आहेत यांनी या जी काय मदत केली ती शब्दात सांगू शकत नाही कारण का याचे हे रडायला लागलेले आहेत कारण यांचा धंदा पूर्णपणे बुडालेला आहे इथं कुणी आता पर्यटक येणार नाही त्यांनी गाड्या वगैरे सगळ्या लोन वरती घेतलेल्या आहेत आणि अक्षरशः रडत आहेत की आता यांच्या पुढे बेरोजगारीचं खूप मोठं संकट आलेलं आहे इतन पूरे कुछ व्यवसाय मिलना नहीं है खूब मोटी बेरोजगारी है नारे जैनिक अल्लाह के ला सेल था अत्यंत दुर्दैवी ना अत्यंत निंदनीय आप भी बोलिए क्या बोल रहे हैं आप ये जो भी हुआ बिल्कुल अनफॉर्चुनेट एक्ट है होना नहीं चाहिए था वो तो वहाँ पे मौसम बच्चे थे फैमिलीज के साथ वो तो यहाँ पे वैकेशन के लिए आए थे हमारे साथ यहाँ एन्जॉय करते थे अपना भी घर चल रहा था वो भी एन्जॉय कर रहे थे यहाँ की मोस्टली जो इकोनमी है इसी टूरिज्म पे डिपेंडेंट है अब ये जिस ने भी किया वो जानवर ही होंगे वो तो इंसान नहीं होंगे पूरी इंसानियत का कत्ल है ये ये तो होना नहीं चाहिए था अब तो इसका रिजल्ट हमें तो भुगतना पड़ेगा ना जो भी इसका आउटकम आएगा क्योंकि गलती एक करता है।, है बदना पूरे सारे लोग हो जाते हैं अब तो थी, थी। क्या करेंगे हम सब महाराष्ट्र सरकारला कर्नाटक सरकार असेल सगळ्या सरकार स्टेटला लोकांना विनंती आहे गव्हर्नमेंटला की तातडीने विमानांची एक्स्ट्रा विमान अवेलेबल करून आम्हाला सगळ्यांना इतनं सुरक्षितपणे आपल्या आपल्या राज्यात घेऊन जावे आणि लवकरात लवकर ती ती हे करावी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांच्याशी संपर्क करून इथे जेवढे पर्यटक आहेत त्यांच्याशी बोलून आजच्याच त्याला हलवणे माझ्या फॅमिलीसह ही सर्व पर्यटन ही माझी महाराष्ट्राची फॅमिली इथनं हलवण्याचा प्रयत्न करतोय कृपया आम्हाला जास्तीची विमानं इथे तुम्ही उपलब्ध करून द्यावी एवढीच विनंती आहेत सगळी लहान मुलं आहेत आणि ही कळकळीची विनंती आहे तातडीने निक आपण ही सोय करा इंडिया महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करायला विसरू नका